मध्ये घेऊन जाणं म्हणजे सगळ्यात मोठी चूक, कारण की हा पोरगा पक्का झोपतो आणि लयच त्रास देतोय मला आज. येताना पण तसंच आलो खाटूश्यामला तेव्हाही त्याने झोपूनच काढला आणि आताही जयपूरला चाललो तरी झोपतोच. मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता जयपूरमध्ये आणि आम्ही जयपूरमध्ये एक हॉटेल पण बुक केली आहे. मी ती हॉटेल तुम्हाला सकाळी दाखवणार, परंतु आता मी जयपूरमध्ये चाललो आहे जयपूरची सिटी फिरायला. आता जयपूरमध्ये कुठं कुठं स्पॉट आहेत. आता वाजले 9:30. आता तो बोलतो 3 तासामध्ये मी तुम्हाला पूर्ण जयपूर फिरवणार. तर बघू जेवढे स्पॉट आमच्याकडनं कव्हर होतील तेवढे बघू, बाहेरूनच होतील. तर चला बघू जयपूर. आम्ही आलोय जयपूरमध्ये म्युझियम आहे, तिथे सगळ्या प्रकारच्या पुरातन काळातील वस्तू ठेवल्या आहेत त्यांनी सांभाळून, तर त्या बघण्यासाठी. परंतु ते आता बंद आहे, परंतु त्या बाहेरून लुक दाखवतो बघा. एक नंबर असा महाल दिसतोय बघा, खूपच छान असं ठिकाण आहे. आणि रात्रीच्या टायमाला बघा आणखी किती भारी चमकतंय. सेट क्या चमक रहा है, बढिया.
मस्त एकदम.
ओमा, राजकीय केंद्रीय संग्रहालय जयपूर. बघा मित्रांनो, संग्रहालय आहे. आता लाईट गेली आहे, पहिले मी व्हिडिओ काढलाय तो भारी आलाय, पण लाईट गेल्यामुळे आता काही दिसत नाहीये. तर आम्ही चाललोय आता पुढे.
उद्या येणार सकाळी बघून.
उद्या सकाळी जमू.
माहित फोटो काढा.
हा, ते रातचे फोटो काढायचे आहेत. रात्रीच्या टायमाला हा जो व्ह्यू आहे ना मित्रांनो बघण्यासाठी, हा जो संग्रहालय आहे तो खूपच भारी आहे. मध्ये पण खूप बघण्यासारखं आहे, परंतु आम्ही बाहेरूनच बघितला. तरी पण आम्हाला संध्याकाळच्या वेळेस रात्र रात्र झाली, आता वाजले 10, आम्ही 10 वाजता इथं येत, म्हणजे तो लाइटिंग मध्ये एवढा भारी दिसत होता. तर चला आम्ही आता पुढचा माल बघतो. आता ते रिक्षावाले कुठे घेऊन जातात आम्हाला बघू. आता आप किधर जाने का भैया? चल, आम्ही आता फिल्म सिटी मध्ये फिरतोय जयपूरच्या. तर चला मी तुम्हाला फिल्म सिटी कशी दाखवतो बघा. ही बघा गुलाबी सिटी म्हणतात तिला. सगळ्या बिल्डिंग कशा गुलाबी गुलाबी दिसतात बघा, म्हणजे डोळ्यांना असं आनंदमय वाटतंय गुलाबी सिटी बघताना. हे सगळे घर सगळे गुलाबी कलरची आहेत, खूपच भारी असं वाटतंय बघा. म्हणजे आजपर्यंत फक्त नाव ऐकून होतं गुलाबी सिटी, गुलाबी सिटी. मी बघितलं पण होतं एक वेळा, परंतु म्हटलं आज तू व्हिडिओच्या द्वारे तुम्हाला पण दाखवावी गुलाबी सिटी कशी ते. गुलाबी गुलाबी बघ सगळं.
ती कशाने बनायला माहितीये?
कशाने? हा, मलाच माहित नाही कशाने बनवलं, पण गुलाबी कलरची, गुलाबी सिटी म्हणतात ना हिला.
गुलाबी सिटी बोलता, पण ते ना, ते नाही का?
गेरूचा कलर. बघा मित्रांनो, समोर गेट आहे.
पुढं दाखवा, पुढं.
अंदर जाने देते.
अंदर अलाउ नहीं, सुबह अलाउ.
क्या है इसके अंदर? हा आहे हवा महल. मी जवळून त्याला बघतोय आज. खरंच खूप छान अशी बिल्डिंग आहे, पण त्याच्यावरचे लाईट बंद आहेत. ती पोरं येत नाही म्हणून गुजरात राजस्थानमध्ये. बघा, हा बघा, आपण एक खानदेशी आहे, हा एक खानदेशी आहे. म्हणजे खानदेशी पोरं इथं हवामहल बघण्यासाठी आलेत. आम्ही पण आलोय आणि हे पण आलेत. म्हणजे आपलं जळगाव हे सगळ्याकडे पसरलंय. असं काही नाही की आपण महाराष्ट्रातच फिरतो, लोक राजस्थानमध्ये पण येतात. जळगावमध्ये कुठला तू? जैनाबाद. हे दोघं पण जैनाबादचे, जळगावचे. म्हणजे इथं येऊन मी राजस्थानमध्ये, आपले महाराष्ट्रीयन पण इथं येतात. आमच्या गावाकडची मुलं आहेत ते सगळी सगळी. म्हणजे मी आलोय राजस्थान जयपूरमध्ये. जयपूरमध्ये आम्ही हवामहल बघताना ही पण भेटलीत. सगळी जळगावची आहेत, सगळी जळगावची. जय खानदेश, जय खानदेश आहेत सगळी सगळी. गावाला जळगाव इथं भेटण्यासाठी. हा? तर चला मित्रांनो, आमच्या ओमला खेळण्यासाठी मी हे घेतलं, पण हा 80 रुपये सांगतोय आणि हे पण घेतलंय. आमचा ओम एकदम खुश झालाय घेऊन, कारण की त्याला तू पाहिजे होती, भेटून गेली.
हे 20 रुपयाला घेतलंय.
<laughs> ओमाला भेटली चक्री, आणि चक्री त्याला फिरवायला आवडते. म्हणजे त्याचा एक आनंद आहे याच्यात. त्याला खेळणे पाहिजे होते, भेटून गेलेत आता. चला, माणच्या रस्त्यांमध्ये बघा मोठमोठे असे गेट आहेत. बघा गेट काय सुंदर असं गेट आहे. म्हणजे असं वाटतं की आपण महालामध्ये चाललोय. पूर्ण गुलाबी सिटीज आहे. आता आम्ही चाललोय जलमहल बघण्यासाठी. आता हे बोलतायत की जलमहल आता रात्री तर मला वाटत की दिसेल म्हणून, पण दिसला तर दिसला, तो पण तुम्हाला दाखवतो. आलो तो जलमहल बघायला, परंतु बघा तो बघा दिसत असेल तुम्हाला.
झूम करा झूम.
हा बघा, हा आहे पाण्यातला महल. तर दिवसा तिथे जायला एंट्री आहे. आत्ता तर सगळं बंद झालंय, कारण की रात्रीचे आता वाजले तर रात्रीचे 10, त्यामुळे आता सगळं बंद झालंय. त्यामुळे मला काही बघायला भेटलं नाही.
10 काय 11 वाजले हो, 10:43 झाले.
हा हा 11 वाजून गेलेत बघा, 11 वाजेपर्यंत काही दिसलं नाही. तर चला मित्रांनो, आता आम्ही इथून जाणार रिटर्न आमच्या रूमला.
नाही नाही हो काका, अजून पुढे दाखवतो ते एक किल मल.
आता बघू काहीतरी स्पॉट दाखवणार आहे म्हणणे तो रिक्षावाला, त्याने जर दाखवला तर बघू आणि पुढे जाऊ. चला मग. बघा कसे मस्त पुतळे लावले तिथं, म्हणजे रात्रीच्या टायमाला बघण्यासारखं एवढं काही नाही, परंतु कसं आहे आता आम्ही आलोय तर मग आता बघून जावं म्हटलं, कारण की दिवसाला आम्हाला काही बघायला भेटणार नाही उद्या. तर चला मित्रांनो, निघतो इथून पण पुढे. हा बघा हवामान कसा दिसतोय आता. पुन्हा लागली होती भूक मला, ओमला आणि शेटला पण लागली होती भूक. आणि हा शेटचा आमचा माणूस पण आलाय तिकडनं अजमेरवरनं, आणि राजला पण थोडीशी भूक लागली होती. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की काहीतरी खायचं. त्यामुळे मी लस्सी मागवली बघा माझ्यासाठी स्पेशल, आणि शेटने मागवले कढाईचं दूध.
दूध, कढाई दूध.
तर मी आता लस्सी आणि यांनी मागवली दालबाटी. मी त्याच्या जोडीला पण दालबाटी पण खाणार आहे आणि कढाईचं दूध मला आवडत नाही, पण लस्सी खाणार आहे, कारण की भूक मला पण जोरात लागली आहे, कारण संध्याकाळी 5 वाजता जेवलो होतो, त्यामुळे आता चालून फिरून भूक लागली, त्यामुळे मी पण खाणार. चला मग मी करतो जेवण, जेवण आल्यानंतर दाखवतो काय काय म्हणून. खाल्ली आता दालबाटी मस्त, आणि आता एकदम टाईट जेवण झालंय. मी भात आणि दही पण खाल्लं, खूपच छान होतं. आता मी इथून जाणार आणि डायरेक्ट हॉटेलला. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. बघा बघा कसं हसतंय.